मराठी आमची आई असेल तर आज Hindi आमची मावशी झाली, इंग्रजी भाषा आमची आता काकू झाली. तुम्हाला घराच्या बाहेर पडल्यानंतर सगळ्या भाषा अवगत असतील तरच तुम्ही भविष्यात टिकाल, अन्यथा भंगारात जाल. Hindi भाषेच्या विरोधात Raj Thackeray आंदोलन करणार असतील, उद्या मात्र Raj Thackeray हे भाजप सोबत किंवा त्यांच्या सोबतच्या पक्षासोबतच युती करणार. राज्यकर्त्यांनी, ज्या भाजपवाल्यांनी केंद्रात असो राज्यात असो Hindi सक्तीची करण्याचा निर्णय घेतला, त्याच भाजप सोबत किंवा त्यांच्या सहयोगी पक्षासोबत Raj Thackeray युती करणार आहेत. तुम्हाला मला आपल्या प्रत्येकाला प्रत्येक भाषा आली पाहिजे. जेवढे परप्रांतीय आहेत महाराष्ट्राच्या बाहेरचे, सगळे महाराष्ट्रात येऊन भाषा शिकले. Raj Thackeray आणि त्या सगळ्यांचं म्हणणं आहे मराठी भाषा शिका, पण इथं येऊन ताबे मारत बसा. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा दिला. महाराष्ट्रामध्ये Hindi भाषा सक्तीची करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला मात्र किंमत राहिलेली नाही. Hindi भाषा सक्तीची केली, परंतु ते मुंबई किंवा मोठ्या मोठ्या शहरांमध्ये जे परप्रांतीय लोंढे आलेले आहेत त्यांच्या सोयीचे आहे का? Hindi सक्तीची केली ही लहान मुलांवर बर्डन होईल का? आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा एकंदरीत शैक्षणिक व्यवस्थेमध्ये Hindi असो, मराठी असो किंवा इंग्रजी असो, या सगळ्या एकसंगत भाषा आहेत. या सगळ्या भाषा एकमेकांशी कनेक्टेड आहेत. विद्यार्थ्यांना ते आल्या पाहिजेत. भविष्यातलं जे युग आहे कदाचित ते सगळं या Hindi भाषेवरच त्या ठिकाणी अवलंबून आहे, इंग्रजी भाषेवर अवलंबून आहे. तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल, तुम्हाला जर पुढे जायचं असेल, तुम्हाला सगळ्या भाषा आल्या पाहिजेत. हे शासनाचं धोरण आहे. मित्रांनो, तुमचं माझं काय म्हणणं आहे आपल्याला ठामपणे सांगता आलं पाहिजे. Raj Thackeray आज कितीही Hindi भाषेचा द्वेष करत असले तरी Raj Thackeray महाराष्ट्राच्या बाहेर गेल्यावर हिंदीतच बोलतात. Raj Thackeray ज्यावेळेस महाराष्ट्राच्या आणि भारताच्या बाहेर जातात त्यावेळेस इंग्रजीमध्येच बोलतात. राज ठाकरेंच्या मुलाचं शिक्षण सुद्धा Hindi, मराठी आणि इंग्रजीमध्ये झालेलं आहे. राज ठाकरेंच्या घरामध्ये इंग्रजी जातीचे श्वान पाळले जातात, कुत्रे पाळले जातात.
Raj Thackeray ंच्या सगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या 99% पदाधिकाऱ्यांची मुलं ही इंग्रजी शाळेमध्ये शिकतात. ते हिंदी भाषा चांगल्या पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न करतात. मला विचाराल तर तुम्हाला मला आपल्या प्रत्येकाला प्रत्येक भाषा आली पाहिजे. मराठी आमची आई असेल तर आज Hindi आमची मावशी झाली, इंग्रजी भाषा आमची आता काकू झाली. तुम्हाला घराच्या बाहेर पडल्यानंतर सगळ्या भाषा अवगत असतील तरच तुम्ही भविष्यात टिकाल, अन्यथा भंगारात जाल. ही अवस्था आहे. केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने एक महत्वाचा निर्णय घेतला की तुम्हाला डॉक्टर व्हायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल, वकील व्हायचं असेल, कुठलीही पदवी घ्यायची असेल, कुठलीही व्यावसायिक डिग्री घ्यायची असेल तर तुम्हाला तुमच्या भाषेत ते शिक्षण आता इथून पुढे दिलं जाईल. चांगली गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. पण ज्यावेळेस मी डॉक्टर होईल, ज्यावेळेस मी वकील होईल, ज्यावेळेस मी इंजिनियर होईल किंवा मी ते सगळ्या गोष्टीचं शिक्षण घेईल, आम्हाला आमच्या भाषेमध्ये, मातृभाषेमध्ये ते साहित्य उपलब्ध आहे का याचा सुद्धा आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. मी आज वकिलीचं शिक्षण घेतोय, होय मला अभिमान आहे, मी मराठीतून घेतोय. मला थोडीफार इंग्रजी येते, मला इंग्रजीचं सुद्धा ज्ञान वाढवावं लागेल. पण मी ज्या भाषेत शिक्षण घेतोय त्या भाषेचं वेगळी वेगळी पुस्तकं, नोट्स किंवा मोठे मोठे रेफरन्स, वेगळे वेगळे कायद्यामध्ये जर अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला जे सुप्रीम कोर्टाचे निकाल असतील, जे हायकोर्टाचे निकाल असतील, हे सगळे तुम्हाला इंग्रजीमध्येच मिळतात, मराठीमध्ये किंवा आपल्या भाषेमध्ये मिळत नाहीत. मग मी प्रयत्न काय केला पाहिजे? सक्ती करणं म्हणजे एखाद्याला त्याला अभ्यास करायला लावणं. परंतु आजपर्यंत आम्हाला ऐच्छिक विषय म्हणून Hindi आहे, इंग्रजी आहे, आम्ही तो स्वीकारलाच ना. मग Raj Thackeray ंना किंवा मराठी म्हणून आंदोलन करायचं किंवा मराठी म्हणून जे काही राजकारण करायचंय, ज्या राज्यकर्त्यांनी, ज्या भाजपवाल्यांनी केंद्रात असो राज्यात असो Hindi सक्तीची करण्याचा निर्णय घेतला, त्याच भाजप सोबत किंवा त्यांच्या सहयोगी पक्षासोबत Raj Thackeray युती करणार आहेत. त्यांची तशी बोलणी सुरू आहे, त्यांना तसा बिनशर्त पाठिंबा यांनीच दिलाय.
म्हणजे आज जरी Hindi भाषेच्या विरोधात Raj Thackeray आंदोलन करणार असतील, उद्या मात्र Raj Thackeray हे भाजप सोबत किंवा त्यांच्या सोबतच्या पक्षासोबतच युती करणार. लोकसभेला Raj Thackeray ंनी त्याच्या अगोदर मोदींना कितीही नावं ठेवले, पण 2024च्या लोकसभेमध्ये Raj Thackeray ंनीच बिनशर्त पाठिंबा दिला. हे Raj Thackeray ंचं जे काही आंदोलनातलं आश्वासन आहे किंवा जे पाठिंब्याचं राजकारण आहे त्याच्यामुळे सगळे संभ्रमात आहेत. ज्याला जी भाषा आवडती, ज्याला ज्या ज्या भाषा अपेक्षित आहेत तो तो शिकणार आहे. तुम्ही मराठी भाषेसाठी भाजप सोबत युती सोडणार नाहीत Raj Thackeray किंवा Raj Thackeray चे पदाधिकारी. ते बरोबर आत्ता विरोध करतील, उद्या मांडीला मांडी लावून बसणार आहेत. फक्त महाराष्ट्राची दिशाभूल आहे एवढं फक्त लक्षात ठेवा. आज दिशाभूल करतील, उद्या हीच लोक तुम्हाला मतदान करणार आहेत का याचं सुद्धा आत्मपरीक्षण केलं पाहिजे. याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची, कारण मुद्दा फार महत्वाचा आहे. म्हणून सर्वांचं या चर्चेमध्ये हार्दिक स्वागत. जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. Hindi भाषा सक्तीची केली, काहीच अडचण नाही. Hindi भाषा सुद्धा आपल्या भविष्यात सगळ्या मुलांना आली पाहिजे. इंग्रजी भाषा शाळा आल्यात, पण पहिल्याच मराठी शाळा संपवण्याचं काम हे राज्य सरकार करतंय. इतर भाषा त्यांना सक्तीची करायचे, कारण 80% भाजपवाल्यांचे, 90% नेते आणि पदाधिकारी भाजपवाल्यांचे हे Hindi भाषिकच आहेत. सगळे Hindi भाषिक लोक महाराष्ट्रावर आक्रमण करू पाहत आहेत. त्यांना Hindi तर त्यांना येते, पण महाराष्ट्रातल्या लोकांना Hindi येत नाही आणि मग वाद होतात. ते वाद मिटवण्यासाठी सरकार प्रयत्न करतंय असं कधी कधी मला वाटतं. परंतु education, तुमची बोलीभाषा, तुमचा संवाद, तुमचं नेटवर्क हे त्या त्या ठिकाणी त्या त्या भाषेमध्ये संवादात्मक असलं पाहिजे आणि ती गरज पडते. अडाणी जर आपल्या गावातील लोक असतील, आपल्या कुटुंबातले असतील, आपले आई वडील असतील, भाऊ असतील, तुम्ही स्वतः असाल, तुम्ही त्या भाषेपासून जर अनभिज्ञ असाल, तुम्हाला ती भाषा येत नसेल तर आयुष्यभर तुम्ही त्या भाषेपासून लांब राहता. शिकण्याचा प्रयत्न केला, ऐकून ऐकून समजून घेतलं तरच येते. आज जेवढे परप्रांतीय आहेत महाराष्ट्राच्या बाहेरचे, सगळे महाराष्ट्रात येऊन भाषा शिकले. Raj Thackeray आणि त्या सगळ्यांचं म्हणणं आहे मराठी भाषा शिका, पण इथं येऊन ताबे मारत बसा. पण आम्ही त्या भाषा शिकून त्यांच्यावर ताबा मारायला त्यांच्या राज्यात कधी जाणार आहोत याचा विचार तुम्ही आम्ही करणार आहोत की नाही.
हे सगळं समजून घेण्याचं आहे. फक्त दुकान लावायचेत म्हणून, यांना ह्यांचं भांडवल करायचंय म्हणून भाषावार वाद निर्माण करण्याचं काम करतात, परंतु सगळं धादांत खोटं आहे. कारण सगळ्यांना सगळ्यांची दुकानं चालवायचे म्हणून स्टंट सुरू आहे. होय, Raj Thackeray ंचा सुद्धा महाराष्ट्रात Hindi भाषेला विरोध हा सुद्धा एक राजकीय स्टंट आहे. ते भाजपपासून लांब जाणार नाहीत, मोदींपासून फडणवीसांपासून लांब जाणार नाहीत, ते मराठीपासून लांब जाऊन हिंदीच्या जवळ जाणार आहेत. इतकं सोपं Raj Thackeray ंचं राजकारण आहे. फक्त ते तुम्हाला समजलं पाहिजे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे. कुठल्याही भाषेचा सन्मान करावा एवढीच माफक अपेक्षा. जय जिजाऊ, जय शिवराय. खरं आहे ना मी म्हणतोय ते? जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.